नमस्कार शेतकरी मित्र हो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्र, या चार बाजार समित्यांमध्ये कापसाला मिळतोय 7500 रुपयांचा बाजारभाव. लवकरच कापसाचा भाव 10,000 रुपयाचा टप्पा पार करणार, शेतकऱ्याच्या या पांढऱ्या सोन्याला भाव कडाडणार. शेतकरी बंधूंनो, कापसाचा आता जो काय हंगाम आहे तो थोड्या दिवसात पूर्णपणे त्या ठिकाणी चालू होईल आणि याच पार्श्वभूमीवरती राज्यातील ज्या महत्त्वाच्या बाजार समित्या आहे त्यामध्ये कापसाला नेमके बाजारभाव कसे असू शकतात याविषयी आपण त्या ठिकाणी थोडक्यात माहिती बघणार आहोत. मग यामध्ये जर का बघायचं जर झालं तर अतिवृष्टीमुळे मराठवाडा असेल, विदर्भ असेल, या ठिकाणी सोयाबीन आणि कापूस पिकाचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि याच पार्श्वभूमीवरती येणाऱ्या जो काही कापसाचा हंगाम आहे मग त्यामध्ये कापसाची नेमकी आवक कशी असेल या संदर्भात देखील आपण त्या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. की एकंदरीत जर विचार जर केला तर महाराष्ट्रातील कापसाचा वाटा हा त्या ठिकाणी सर्वाधिक आहे. त्यामुळे येणाऱ्या हंगामामध्ये कापसाला त्या ठिकाणी 10,000 रुपये बाजारभाव हा त्या ठिकाणी मिळणार का या संदर्भात एक सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पाहणे, चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब देखील करा. शेतकरी बंधूंनो, कापसाला खरोखरच पांढरं सोनं असं संबोधलं जातं आणि यावर्षी कापसाला बाजारभाव कडाडणार असं एकूण चित्र त्या ठिकाणी दिसतंय. यामध्ये जर का आपण पाहिलं तर लागवड क्षेत्र सुद्धा घटलेलं आहे आणि अतिवृष्टीमुळे सुद्धा कापूस पिकाचं प्रचंड मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी नुकसान झालं आहे. याचा डायरेक्ट परिणाम हा कापूसाच्या आवकेवरती त्या ठिकाणी झाला आहे. या केंद्र सरकारनं सुद्धा कापसाला 8110 रुपयाचा हमीभाव दिला आहे, परंतु भारतानं कापूस आयातीवरती कुठल्याच प्रकारचा टॅरिफ न लावल्यामुळं त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा हा जो काय पूर्ण कल आहे तो सरकारी खरेदीकडे आहे. आता ही जी काय खरेदी होते ती CCIच्या मार्फत त्या ठिकाणी कापूस खरेदी होत असते, जो की मागच्या वर्षी त्या ठिकाणी CCIच्या मार्फत जवळपास 25 लाख क्विंटलची खरेदी त्या ठिकाणी झाली होती आणि यावर्षी याच्यापेक्षा जास्त खरेदी या ठिकाणी होऊ शकते असा एक अंदाज त्या ठिकाणी आहे. शिवाय कापूस लागवडीचं जर सांगायचं जर झालं तर यावर्षी जवळपास 38,35,000 हेक्टरवरती कापूस लागवड त्या ठिकाणी झालेली असून जवळपास यावर्षी 400 लाख क्विंटलचा या ठिकाणी उत्पादनाचा अंदाज आहे. राज्यामध्ये या संदर्भात कापूस खरेदीसाठी जवळपास 150पेक्षा जास्त केंद्र त्या ठिकाणी सरकार उभारणार आहे आणि याशिवाय कापसाचे बाजारभाव त्या ठिकाणी अतिवृष्टीमुळे कडाडू शकतात असा एक अंदाज त्या ठिकाणी आहे. याशिवाय आपण जर का बघितलं तर आंतरराष्ट्रीय जो काय बेंचमार्क आहे कापसाचा, तर हा जो काय कापसाचा बेंचमार्क आहे तो सध्या त्या ठिकाणी सपोर्ट लेवलवरती आहे आणि जर का जागतिक मागणी जर वाढली आणि चीनचं जर का आयात धोरण जर बदललं तर बाजारभावाचं गणित हे त्या ठिकाणी पलटू शकतं. याशिवाय आपण जर का बघितलं तर कापसाचे जे काय प्रकार आहेत मग यामध्ये लॉंग स्टेपल कापूस येतो किंवा जो काय कापसाचा एक सरळ तागा असतो, तर याची जर मागणी जर वाढली तर कापसाला बाजारभाव त्या ठिकाणी वाढतील. बघा, आता ही जी काय CCIची अधिकृत खरेदी ती 15 ऑक्टोबरपासून सुरू होणार होती, पण अद्याप ही जी काय खरेदी आहे ती त्या ठिकाणी सुरू झालेली नाही. तर यामुळं बाजार समित्यांमध्ये अजूनही त्या ठिकाणी कापसाची आवक कमीच आहे, कारण की सरकारचा जो काय कल आहे तो त्या ठिकाणी शेतकऱ्यांकडून कापूस खरेदी करून घेण्याकडे आहे आणि शेतकऱ्यांना सुद्धा सरकारला कापूस हा 8110 रुपयाने त्या ठिकाणी विकायचा आहे. मागील महिन्याभरामध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवरती कापसाचं प्रचंड मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान झालं आणि हे नुकसान झालं असल्यामुळं कापसामध्ये अजूनही त्या ठिकाणी ओलावा शिल्लक आहे. ज्या कापसामध्ये ओलावा शिल्लक आहे त्याला अजूनही त्या ठिकाणी भाव मिळत नाही आहेत किंवा जे काही व्यापारी ते पडून भाव त्या ठिकाणी मागतात, त्यामुळे शेतकरी हा मार्केटमध्ये कापूस अजूनही त्या ठिकाणी आणत नाही आहे. परिणामी लागवड कमी असल्यामुळं आणि यावर्षी जे काय कापसाचं उत्पन्न आहे ते सुद्धा त्या ठिकाणी कमी होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे कापसाला बाजारभाव हे त्या ठिकाणी कडाडू शकतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जर कापूस जर असेल तर कापसाचे दररोजचे जे काय बाजारभाव आहे ते पाहून जर का तुम्ही कापूस विक्रीचं नियोजन जर केलं तर हे तुमच्यासाठी अतिशय फायद्याचं आणि अतिशय नफ्याचं त्या ठिकाणी ठरू शकतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही कापूस ज्यावेळेस बाजारात विकणार आहात त्यावेळेस कापसाचे बाजारभाव नक्की पहा, कारण हे तुमच्याशी त्या ठिकाणी फायदेशीर ठरू शकतं.